ST संपाचा आजचा दुसरा दिवस आहे. जरा गंभीर गोष्टी सुद्धा बघायला हव्या आपल्याला. ST कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्र्यांची थोड्याच वेळात बैठक होणार आहे. संपामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. खासगी वाहनातून प्रवास करण्याची वेळ येते आणि त्याचं भाडं परवडणारं नाही. खासगी वाहन चालकांकडून प्रवाशांची लूट सुरू आहे. संपाचा दुसरा दिवस आणि शिंदेसोबत आज बैठक होते. वस्तुतः आपला चाकरमानी कोकणी माणूस आतापर्यंत गावात पोहोचायला हवा होता, मात्र या रिझर्वेशन्सना अर्थ उरला नाही आणि दुसरीकडे खासगी वाहतूक कडाडलेली आहे. साधं मुंबई Kolhapur तिकीट जे साधारण 400-500 रुपयाच्या आत असायचं ते आता 2-5 हजारापर्यंत पोहोचलं आहे. शिल्पा नरवडे आपल्या प्रतिनिधी आपल्या समवेत आहेत याच बातमीवरती. शिल्पा, ताजे अपडेट्स काय आहेत या बैठकीबाबत? शिल्पा, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? शिल्पा, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? दरम्यान या परिस्थितीचा परळी इथून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी शिल्पा हिनं, पाहूया.
ग्रामीण भागातील जीवनवाहिनी म्हणून जिची ओळख आहे ती लालपरी आणि आपण सध्या परळ बस स्थानकामध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता ह्या लालपरीची चाके कालपासून थांबलेली आहेत. अनेक प्रवाशांनी रिझर्वेशन केलेलं आहे. अनेक प्रवासी ही शहरी भागातील गावाकडे जाण्यासाठी इथे मंडळी आलेली आहेत. मात्र ह्या लालपरीची चाके बंद असल्यामुळे अनेक प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. तुम्ही बघू शकता या परळ बस स्थानकामध्ये प्रचंड प्रमाणात प्रवासी इथे जमा झालेले आहेत. मात्र ही लाल परी थांबलेली आहे. ST कर्मचारी संपावर गेल्यामुळे प्रवाशांना त्रासाचा सामना करावा लागत आहे. त्यात गणेश उत्सव हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि कोकणातील मंडळी असतील किंवा इतर विभागात गावाकडे जाणारी जी मंडळी आहे ती या बस स्थानकामध्ये आलेली आहेत. मात्र ही लाल परीची चाके धावत नसल्यामुळे या प्रवाशांना बस स्थानकातच ठाण मांडून बसावं लागत आहे.
लालपरीची तिकीट काढली आहे, रिझर्वेशन केलं आहे, गाड्या येऊन उभ्या आहेत, पण स्ट्राईक असल्यामुळे सरकार याच्यावर काही लक्ष देत नाहीत. आमची विनंती आहे सरकारची, गेल्या वेळी पण सरकारच्या वेळी असाच पर्याय आलेला, 142 दिवस गाडी म्हणता संप होता, काही निर्माण निष्पन्न झालं नाही. आता तरी यांच्यावर काही मार्ग काढा जेणेकरून कोकणवासी किंवा चाकरमान्यांना जायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
कॅमेरामॅन कुणाल तांबेसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.
पुन्हा एकदा जाऊयात, शिल्पा आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शिल्पा, काय स्थिती आहे आता आणि बैठकीबद्दल काही अपडेट्स आलेत का?
नक्कीच प्रसन्न, कालपासून ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. ऐन गणेश उत्सवाच्या तोंडावर हा संप पुकारल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजगी व्यक्त केली जात आहे. प्रवासी बोलत आहेत की संप तुम्ही इतर दिवशी देखील करू शकत होता, मात्र सध्या आम्हाला गावी जायचे. 2 महिन्यांपूर्वी तिकीटं बुक केलेली आहेत आणि ही तिकीटं बुक केल्यामुळे इथे अनेक प्रवासी येऊन थांबलेले आहेत. मात्र ज्या क्रू बस आहेत त्याच बस इथून सोडल्या जात आहेत, इतर सर्व बस बंद आहेत. आणि संध्याकाळी 7 वाजता मुख्यमंत्री एकनाथ shinde बैठक घेणार आहेत आणि या बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. विशेष म्हणजे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही अशी कर्मचाऱ्यांची ही ठाम भूमिका आहे. त्यामुळे येणाऱ्या काही तासामध्ये बैठक सुरू होईल आणि या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय घेतले जातात, मुख्यमंत्री एकनाथ shinde काय निर्णय घेतात?
नक्कीच शिल्पा, या घडामोडींकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.